शेत सर्वे नंबर त्रेसष्ट त्याच्यात पेरण्याला आणि ती कुणाचा चौसष्ट, तो चौसष्ट शेत सर्वे नंबरवाला एकावन्न शेत सर्वे नंबर पेरायला गेला. त्या दिवशी ते शेजारी गेला नाही. मग यानं चाललं शेत पेर. मी काय सांगून राहिलो, समर्पण कसं असते, आपण जेवढं केलं तेवढं आपल्याला भेटत असते. जसं आपण केलं तसं आपल्याला भेटतं. टिट फॉर टॅट, जशास तसे, तशास असं असतं की महाराज. म्हणून म्हणून चला पुढे. मग त्याने पेरत गेला, पेरत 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 पोरगा तिकोण बाप मागं उन्हाळे रे, दोन आणखी उन्हाळे. काय मातीत मातीत पार्वती होणार ते. हे बाबा बंगले रे बाबा, म्हणजे बोलत ना लोक, पण पाहिजे रे हे बापा, नाही तर मग कठीण आहे. म्हणून चालला पेरत चालला पेरत चालला पेरत धुरा आला. धुरा समजतं धुरा
बांध.
बंधारा, बंधारा म्हणजे दोन दोन शेताच्या बंधारा असलेला बंधारा. बंधारा आला, पोरगा थांबला. बाबा अ बाबा काय ते बाबा कसं बाबाने ह्यातले का मेंढा म्हणून तर मांग राहिला. तसे नाही झालं भाऊ संसार. त्या पठ्ठ्यानं जमीन पेरली, पण यांना यांना अटी तास काढलं की तर पुढच्याची कधी ठेवलंच नाही मी. ह्यातलं का दसऱ्या तरी का किती वर्ष जमीन वाईट नाही का, दसऱ्या तरी धुरा कसं काय तुला कल्याण होईल? हे कल्याण आहे जाऊ द्या. मग आता हो होय मांग मांग झाला. यांची पण आता घेतली, इकून तिकून नेली आणि तिकून परतीले एक दाता एकच दाता उरलं ते शेत, एक दाता तिकून दोन दाते इकून झालं पेरणं. संध्याकाळी घरी आला. दुसऱ्या दिवशी तिकडा पेरणार आला. चालला पेरत चालला पेरत चालला पेरत. त्यानं पाहिलं, बाबा हा हे कशी काय उकरली जागा? मामाच्यानं उकरली का? मामाने काय बापू हे दुसऱ्यानं उकरली, तुला काही समजत नाही ते. होय मांग. यानं काय केलं, ती पण हातात घेतली, यानं दोन तास काढले होते. दोनच्या बदलात चार. पण माझ्या भाषा माझी भाषा वेगळी आहे. दोनच्या बदलात गुरुजी दोन, आणि त्याला आठवण राहिली पाहिजे म्हणून दोन. Two plus two is equal to four. असं असे मग दोन्ही वावरून निघले. तो याला हा याला तो दोन तास काढणारा. नमस्कार, अरे काय राव हे कसं केलं? म्हणे काय झालं? नाही हे कसं केलं? म्हणे जसं तुम्ही केलं तसंच म्या केलं, तरी म्हणता पोरग वाया गेलं, असं कसं होईल? तुम्ही चार काढले, मग तुम्ही दोन काढले होते ना. याले म्हणतात जेवढं तुमचं तेवढं. याला म्हणतं ओ हो क्या सुंदर बजाता रे तू. मग तो ओ हो क्या सुंदर सुनाते हो तुम. यानं म्हटलं ओ हो क्या गायन है तुम्हारा. म्हणजे ओ हो क्या शब्द फेक है तुम्हारी. तुम्हाला म्हटलं ओ हो क्या इंसान है तुम. फिर तुम बोलेगे ओ हो.
क्या इंसान है तुम, तुम बोलेगे ओहो क्या भगवान है तुम. पण कधी जेव्हा म्या तुमची स्तुती केली, म्या आणलं हे महाराज, हे खत जसं तसं असते. तसं देवाला हाक मारा, मारा हाक देवा भय हट्ट हासे.